Welcome to Rashmi's Rasoi. आपण मच्छी आणायला मार्केटमध्ये गेलो का नेहमी बोंबील, पापलेट, मांदेली हेच घेत असतो, पण कधीतरी तुम्ही ह्या मुडदोशा घेऊन त्याचं कालवण किंवा फ्राय बनवू शकता. आज मी तुम्हाला ह्या मुडदोशा किंवा मुडद्या फ्राय कशा करायच्या ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हे मुर्द्या फ्राय किंवा काही जण ह्याला मुर्दोशा देखील म्हणतात. ह्या फ्राय करण्यासाठी पाच आपण ह्या मुर्दोशा घेतल्या आहेत. एक चमचा हळद, दीड चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, एक चमचा आलं लसूण पेस्ट, हाफ लेमन यूज करणार आहोत, चवीप्रमाणे मीठ आणि तळायसाठी तेल वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या मुर्दोशा साफ कशा करायच्या ते मी दाखवते. हे बघा, ह्याची आहेत ना खवलं पूर्ण काढून घ्यायचे, ह्याला खूप खवलं असतात. आणि ह्या मुर्दोशा माझ्याकडे काती आहे म्हणून मी कातीनी साफ करते, तुम्ही सुरीनी देखील अगदी इझिली साफ करू शकता. हे बघा, सर्व खवलं आपण काढून घेतलीत आणि लक्षात ठेवा इथे पण ना खवलं असतात, त्यामुळे व्यवस्थित सुरी किंवा काती आहे ना फिरवून घ्यायची आहे. आता हे बाजूचे सगळे फिन्स आपण काढून घेणार आहोत. सर्व हे साईडचे फिन्स आपण काढून घेतलेत. आता हा डोक्याचा भाग आहे ना पूर्ण नाही काढायचा कधी पण. हे इकडनं ना ह्याची जी गावडी असते ना इकडनं अशी काती किंवा सुरी मारून घ्यायची. दोन्ही बाजूचं सेम तसंच काढायचं आहे आपल्याला. हे बघा, नंतर आहे ना हे आतली गावडी आहे ना ही अशी खेचून काढायची आहे, म्हणजे पोटातली घाण देखील सर्व निघून जाते. आणि आता ह्याला थोडेसे करवे पाडून घ्यायचे, म्हणजे आतून पण मच्छी व्यवस्थित तळली जाते, कारण का आपण मच्छी नेहमी शॅलो फ्रायच करतो, त्यामुळे हे करवे आवर्जून म्हणजे पाडून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व मुर्दोशा मी साफ करून घेते.
सर्व मुडदोशा आपण हे बघा साफ करून स्वच्छ धुवून पण घेतल्यात. आता ह्याला मॅरिनेट करून घेऊया. सर्वात आधी हा हाफ लेमन घेतला, हा लिंब आपण ह्याच्यावर स्क्वीज करणार आहोत. तुम्ही जर कोकम आगाळ यूज करत असाल तर तो वापरलात तरी चालू शकतो. पूर्ण लिंब ह्याच्यावर आपण व्यवस्थित स्क्वीज केलाय. आता चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर हळद, आलं लसूण पेस्ट आहे एक चमचा घेतली आहे. हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, एक ते दीड चमचा आपण यूज करणार आहोत. आता सर्व मच्छी व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचे आणि एका बाजूला आपण तवा देखील गरम करत ठेवलाय. सर्व मुडदोशांना आपण हे बघा मसाल्यांनी व्यवस्थित कोट केलं आणि एका इथे आपला तवा देखील गरम झालाय. आता लगेचच या फ्राय करायला घेणार आहोत. गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवलाय. आता तेल घेऊया. सुरुवातीलाच खूप जास्त तेल घ्यायचं नाही, एक दोन ते तीन टेबलस्पूनच तेल आपण घेणार आहोत आणि तव्याला व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे, कारण का नेहमीच आम्ही आगरी कोळी लोक मच्छी शॅलो फ्राय करत असतो. मी सुरुवातीला दोन टेबलस्पूनच तेल घेतलं आहे. आता एक एक करून ही मुर्दी आहे ती आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तेलामध्ये मच्छी सोडताना गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवली आहे. सर्व मुर्द्या आपण ह्या तेलावर सोडल्या आहेत. एक दोन मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर एक बाजू आपण त्याची फ्राय करून घेऊया. दोन मिनिटं झाली आहेत. गॅसची फ्लेम मी आता हायवर करते. मच्छी व्यवस्थित आता थोडी आपण अशी सेपरेट करून घेऊया, म्हणजे पलटवायला अगदी इझी होतं. आता एक एक करून ह्या मुर्द्या आपण पलटवणार आहोत. हे बघा किती इझिली ह्या मुडदोशा आपल्या पलटल्या गेल्यात. ना तांदळाची कोटिंग ना रवा लावलाय तरी पण जेवढ्या सुंदर ह्या मुडदोशा आपल्याला दिसतात तेवढ्याच त्या टेस्टला पण खूप छान असतात. दोन टेबलस्पून एवढंच आपण तेल तव्यामध्ये घातलेलं तरी तुम्ही बघू शकता व्यवस्थित तेल आहे. आता मागची बाजू देखील आपण अशीच फ्राय करून घेणार आहोत.
दोन मिनिटं झाल्यात, आपण ह्या सर्व मुडदोशा पलटून घेतल्या होत्या. आता पुन्हा ह्या आपण पलटून घेऊया. हे बघा, मागची बाजू पण अगदी व्यवस्थितच झाली आहे. एक एक करून सर्व ह्या मुडदोशा मी पलटून घेते. तुम्ही बघितलंच असेल का कुठेही एकही मुडदोशी आपण कोटिंग नाही केली पिठाची, तरी पण चिकटली नाही तव्याला. आता ह्या सर्व तयार झालेल्या मुडदोशा आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. पण लक्षात ठेवा, कधी मच्छी तळली ना, पॅन असो किंवा तवा असं ना साईडला करून घ्यायचं, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ना, हे बघा अगदी दोन टेबलस्पून आपण तेल यूज केलेलं, तरी पण किती सारं तेल राहिलंय. आणि हे एक्स्ट्राचं तेल मध्ये गोळा होते आणि मच्छी आपली तेलकट लागत नाही. आता ह्या तयार झालेल्या मुडदोशा आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशा तयार झालेल्या ह्या मुडदोशा आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलंच असेल का अगदी कमी तेलामध्ये व्यवस्थित अशा ही मच्छी आपली फ्राय करून झाली आहे. ही मच्छी तुम्ही कोणत्याही कालवणाच्या जोडीला तोंडी लावण्याकरता वापरू शकता किंवा चपाती भाकरीसोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या मुडदोशी फ्रायची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी ह्या मुडदोशा फ्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या मुडदोशी फ्राय कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या मुडदोशी फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.